माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रसिद्ध गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या वतीने कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शारदीय नवरात्र महोत्सव कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भक्तांना डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्यामार्फत मोफत महाप्रसादाचे वाटप स्वर्गीय राजेश कोठे मेमोरियल स्कूल, हगलूर या ठिकाणी करण्यात आले. डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीने दरवर्षी गरजू लोकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर, बेघरांना शाली ब्लँकेट वाटप, पूरग्रस्त लोकांना अन्नधान्याची मदत असे सामाजिक उपक्रम सतत राबवत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हगलूर येथील तुळजापूरला दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भक्तांना दूध, खीर व पाणी बॉटल वाटप करण्यात आले. सुमारे 1 लाख भाविकांनी याचा लाभ घेतला. याप्रसंगी सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, अनेक मंडळाचे कार्यकर्ते, कोठे परिवारातील प्रेम करणारे अनेक सदस्य व संभाजीराव शिंदे प्रशालेचे माजी प्राचार्य वासुदेव इप्पलपल्ली सर, श्री अंदेवाडी आप्पा, माजी मुख्याध्यापिका मारपल्ली मॅडम, श्री छत्रपती अवशेट्टी सर, श्री अजिंक्य घोडके, श्री सागर साळुंके, श्री आनंद अंकम, श्री श्यामप्रसाद गंजी, श्री नितीन भिसे, श्री सूर्यकांत जिंदम, श्री सिद्धेश्वर कमटम, बालकृष्ण इप्पलपल्ली, श्री गोविंद चिंता, श्री प्रवीण बट्टुल, सुनील पाचंगे, विनायक खरात व शिक्षकवृंद तसेच अनेक भाविक उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.